नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. 21सावं शतक हे विज्ञानाचं युग आहे असं म्हटलं जातं. मात्र याच युगात आपण विज्ञान सोडून अंधश्रद्धेच्या मागे, धर्म सोडून अधर्माच्या मागे का पळतोय आणि माणसाला माणूसपणावर प्रश्न उपस्थित होतील इतकं दुष्कर्म का करतोय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याला कारणीभूत ठरल्यात महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या नुकत्याच घडलेल्या दोन घटना. एकीकडे जादूटोणा केल्याच्या संशयावरून 77 वर्षीय ज्येष्ठ महिलेचा केलेला अमानुष छळ, तर दुसरीकडे अंधश्रद्धेतून सापडलेला महिलेचा धडावेगळा मृतदेह. या दोन्ही घटनांनी महाराष्ट्राला हादरवून सोडले. पाहुयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. आज म्हणजेच 18 जानेवारी रोजी सातारच्या फलटणमधील विडणी गावात कमरेपासून वरचं धड नसलेला मृतदेह आढळला. हा मृतदेह महिलेचा असून गावातील ऊसाच्या शेतात एका शेतकऱ्याला दिसला. मृतदेहाच्या बाजूला एका कापडावर हळदी कुंकू, काळी बाहुली आणि महिलेचे केस सापडले. त्यामुळे हा सगळा प्रकार अंधश्रद्धेतून किंवा जादूटोणातून घडल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली होती. प्राथमिकदृष्ट्या या महिलेची हत्या करून त्यानंतर तिचा मृतदेह शेतात टाकून दिला असावा. त्यानंतर जंगली जनावरांनी या मृतदेहाचे लचके तोडल्यानंतर पुन्हा हा मृतदेह ओढत ओढत शेताच्या बाहेर आणला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू असून या मृतदेहाच्या शेजारी जे काही जादूटोणा करण्याचं साहित्य ठेवलेलं होतं, हे साहित्य नेमकं का ठेवलं होतं, त्या ठिकाणी खरंच असा काही प्रकार घडला होता का आणि या साहित्याचा नेमका अर्थ काय, हे सगळं गूढ अजूनही कायम आहे.
तर दुसरीकडे अमरावतीतील चिखलदरा परिसरातील रेड्याखेडा गावात जादूटोणा करत असल्याच्या संशयावरून एका 77 वर्षीय वृद्ध महिलेला मारहाण करत तिची गावातून धिंड काढण्यात आली. तिला झाडाला बांधून सळईने चटके दिले. एवढंच नाही तर तिला मानवी मूत्र प्यायला लावून मिरचीची धुरी सुद्धा दिली. ही महिला गावात एकटी राहत असल्यानं गावातील एकही जण तिच्या मदतीला धावला नाही. अखेर गावाबाहेर राहणाऱ्या मुलांना ही गोष्ट कळताच त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल घेतली. अखेर गावाबाहेर राहणाऱ्या मुलांना ही गोष्ट कळताच त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी केवळ मारहाणीची तक्रार दाखल करून घेतली. आपल्या वृद्धापकाळात अतिशय निर्दयी आणि क्रूर घटनेमुळे या महिलेच्या मनावर झालेले घाव हे कधीही न भरणारे आहेत. दरम्यान फलटण आणि चिखलदऱ्यातील या दोन्ही घटनांमुळे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण कोणत्या दिशेला जात आहोत हा प्रश्न निर्माण होत आहे. यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका विशाल विमल यांनी मांडली आहे.
हे सगळं महाराष्ट्राला खरं तर खाली पाहायला लावणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. विशेषतः महाराष्ट्राला समाजसुधारक आणि संतांचा खूप मोठा अंधश्रद्धा निर्मूलनाचा वारसा आहे. आणि मग असा प्रश्न पडतो की जो पुरोगामी महाराष्ट्र आहे, जो संतांचा महाराष्ट्र आहे, जो समाजसुधारकांचा महाराष्ट्र आहे, तो महाराष्ट्र आज खरंच कुठे निघालेला आहे? आणि इकडं आज आम्ही सत्तेसाठी सगळी खुर्च्यांची लढाई सर्वच पक्षांची चालू आहे. त्याच्यासाठी गेले 5 वर्ष अशीच सर्व राज्यकर्त्यांची, सर्व पक्षांची त्याच्यामध्ये गेलेली आहे. परंतु महाराष्ट्रातली जे गंभीर प्रश्न आहेत, म्हणजे आम्ही ज्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये इतके अमानवीय प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे आणि याची दखल राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. किमान महाराष्ट्र सरकारने 2013 साली जो जादूटोणा विरोधी कायदा केला, त्या कायद्याअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1000पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ह्या कायद्याची अजून नियमावली जी राज्य सरकारने केली पाहिजे तीच केलेली नाही, कारण त्यामुळं अनेक निकाल, अनेक खटले हे न्यायप्रविष्ट आहेत आणि एकूण ह्या सगळ्या खटल्यांमध्ये तपास कसा करावा, त्याचे जे रूल्स अँड रेग्युलेशन असतात हे नसल्यामुळं अनेक गडबडी देखील आहेत. एका प्रकारातून दुसरा प्रकार, एक प्रकार कुठे थांबत नाही तर तिसरा प्रकार महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस घडत आहे आणि हे सगळं खरं तर एक सामाजिक अस्वस्थता मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. आपला महाराष्ट्र नक्कीच सामाजिकदृष्ट्या शांत आहे का, तर ह्या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणानं नाही असंच द्यावं लागेल.
या दोन्ही प्रकरणामध्ये पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली असून पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटना केवळ पोलीस तपासापुरत्या मर्यादित न राहता अशा घटना भविष्यात घडू नयेत यासाठी मुळापासून जनजागृती करणं गरजेचं आहे. तरच महाराष्ट्राची पुरोगामी राज्य म्हणून असलेली ओळख ही अबाधित राहील, अन्यथा माणुसकीच्या चेहऱ्याला अंधश्रद्धेचा काळीमा भविष्यातही फासला जाईल.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.